दाखव रे आपल्या प्रेक्षकांना बोईट दाखव. हे बघा बोईट बघा कचऱ्यासारखे अडकलेत बघा, लाईव्ह दाखवते तुम्हाला युट्यूबला. एक नंबर साईज आहे. आणि मी आलोय खाडीमध्ये जाली पालवण्यासाठी वावडी बोईटांची. तर बोईट बघा काय सापडले, पटापट काढतोय कारण कमरे एवढा पाणी झालाय आणि पूर्ण भिजलोय पाण्यात. अशी बोईट तुम्ही पहिल्यांदा बघितले असतील एका जिथं एवढे, ते पण रात्रीच्या, कारण समुद्रात तर आपल्याला बोईट भेटतात, खाडीमध्ये आलोय तर एकाच जागेवर एवढे भेटलेत आपल्याला आज पहिल्यांदा. आपली घाई चालले पटापट बोईट काढायची, कारण रात्र झाले
मला पिक्चर
आणि अंगाला पण बोईट लागतंय. कचरा ना,
वीर काय का लागेल मरलेला. टोक कालो टोक टोकाला बोल. ए ये मरलं धर.
साईजच बघा कसले आहे. व्यवस्थित पकडो दाखव. वावडी सुटले नाही ना. आता एवढं पाणी झालंय कमरे एवढा, आणि अजून पाणी भरपूर खोल आहे. जवळजवळ पूर्ण भिजलोय मी. त्या साईडला मार रे.
शिंगाळी हे संजय दा शिंगाळी तिथून काढ येत
हा पाणी बघा मित्रांनो, पूर्ण भिजलोय.
तेव्हा नाही आम्ही मित्र.
जाळात काढ ना डायरेक्ट.
हा
काय सोड.
ए लाईव्ह चालू आहे हो विनोद, ठेव तिकडं.
हम्म. Okay okay.
माझ्याकडे मार. मित्रांनो बोईट बघा, मी पूर्ण भिजलोय. तुम्हाला लाईव्ह दाखवते मी युट्यूबला, कारण थंडी पण जाम लागले. तर व्हिडिओ बनवू शकलो नाही कारण पूर्ण क कमरे एवढं पाणी आहे, तर व्हिडिओ काय बनवली नाही आजची. आजचा नवीन जो ब्लॉग होता तो तुम्हाला दाखवू शकलो नाही, म्हणून लाईव्ह आलो आज युट्यूबला. रात्र झाले
यार.
आणि कचऱ्यासारखा बोईट आहे जाळ्यामध्ये, पूर्ण जाळी वरती घेते, पण पाणी भरपूर वाढलंय आता, त्याच्यामुळे जाळी काढल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आपल्याकडं.
गोळा करते ते मला काढत यावं लागेल.
आणि हा बोईट बघा या बाजूला
त्या वरल्या चल मातीवर आता पिचणे तिकडं
बघा मित्रांनो, बोईट बघा कसले अडकलेत बघा, एकदम झकास झालाय का.
टाकलं तिथे
पहिल्यांदा लाईव्ह आलोय मी आणि खास तुमच्यासाठी मी दाखवणार होतो फुल व्हिडिओ ब्लॉग मध्ये, पण ब्लॉग बनवू शकलो नाही, पाणी भरपूर होता, त्याच्यामुळे लाईव्ह येऊन तुम्हाला पूर्ण वावडीमधली बोईट दाखवतोय. तर आपली उद्या रील तर येणारच आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि असेच आपल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हिडिओ येत राहतील. आणि आपल्याला बोईट बघा, तुम्हाला दाखवतो मी मार बॅटरी ह्याच्यावर. आतापर्यंत बोईट बघा मित्रांनो, बघा फुल पिशवी भरले आपली, अजून जाळ्यामध्ये तेवढीच बोईट आहेत, तर ती पण आपण काढू. आणि हातपाय वतरतायत आता त्याला लागले.
बॅटरी आणि पिशवी आता बुडील.
चल विनोद पुढे चल,
या लवकर.
इकडे मार. तर बाकीची जी प्रोसेस आहे बोईटा आहे ती मी तुम्हाला उद्या रील मध्ये दाखवीनच. तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट मध्ये सांगा. आज पहिल्यांदा लाईव्ह आलो मी, कारण ही प्रोसेस तुम्हाला मला दाखवायची होती.
तर मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू. आणि बोईट बघा काय आहे ती, कारण रात्रीचे जवळजवळ नऊ वाजलेत आणि नऊ वाजता मी खाडीमध्ये आहे आता पण. अजून वावडी आपली पालवायची बाकी आहे. तर याच्यामध्ये एवढी बोईट सापडले तर आपली पिशवी फुल भरले. मी आजचा ब्लॉग बनवणार होतो पण मला पाणी असल्यामुळे जमलंच नाही पाण्याच्यामुळे, आणि आता बोलताना पण नाही येत, एवढी थंडी लागले.
हे ब्लॉग बॅटरी दिसला.
तर उद्या भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आणि नवीन ब्लॉग मध्ये. प्लीज सपोर्ट करा. त्याला दाखव.